नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय आपल्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहत आहोत शिक्षकेतर भरतीसाठी GR ची आवश्यकता आहे का? बरेचसे प्रश्न या युट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये होते की काय नुकती प्रक्रिया नुसती काय चालली. तर बघूया मित्रांनो, संक्षिप्त स्वरूपात सर्व बाबीचा प्रकाश होत या गोष्टीवर आपण या व्हिडिओच्या मार्फत टाकणार आहोत. चला मित्रांनो, चॅनलला आपण आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा व चॅनलला व्हिडिओ जर आवडत असेल लाईक करायला विसरू नका. तर पाहूया मित्रांनो, बघा काय झालं होतं की दिनांक 12/2/2024 ला शासनासोबत संघटनांची बैठक झाली. त्यामध्ये प्रश्न होता की आकृतीबंधाच्या अनुषंगाने, बघा अनुक्रमांक 1 वरच हा विषय आहे की आकृतीबंधाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी पुढील कारवाई काय असणार आहे शिक्षकेतरांच्या पदभरतीबाबत, आणि त्यावेळेस शासनाकडून करावयाच्या कारवाईबाबत त्या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे की न्यायालयाच्या त्या ठिकाणी स्थगिती उठवल्यानंतर नियमानुसार ही भरती या ठिकाणी चालू करावी. बघा मित्रांनो, हे शासनाचं पत्र आहे आणि हे पत्र असताना त्याच्यानंतर लगेच जर आपण पाहत असाल तर स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे महाराष्ट्र शासन शालेय व शिक्षण क्रीडा विभागाच्या त्या ठिकाणी माननीय कक्षाधिकाऱ्यांचं हे पत्र आहे. तर सर्व शिक्षक उपसंचालक व संचालक साहेबांना यांना व त्या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे मित्रांनो, सगळ्यात जर खालचा पॅरा जर आपण वाचत असाल तर या प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाचे निर्देश विचारात घेऊन शासनाच्या 28/2/2019च्या आकृतीबंधानुसार व दिनांक 7/3/2019च्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळाच्या शिक्षकेतर पदांच्या संच मान्यता व त्या अनुषंगाने इतर आवश्यक कारवाई. म्हणजे बघा, संच मान्यता झाली म्हणजे त्या ठिकाणी काय इतर म्हणजे काय होणार आहे, संच मान्यता झाली म्हणजे पुढील ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी म्हणजे भरतीची प्रक्रिया सुरू करा, असाच एक संदेश या पत्रामधून या ठिकाणी आहे. म्हणजे कुठलाही असा स्वतंत्र GR निघण्याची शक्यता या ठिकाणी नाही. हे पत्रच आपण GR या ठिकाणी समजून घेऊया. तुम्हाला वाटत असेल मित्रांनो हे कसं शक्य आहे, तर बघा आता मी काल परवा बघितलं व्हॉट्सअपला एक जाहिरात या ठिकाणी प्रकाशित झाली होती. बघा ही जाहिरात आहे मित्रांनो, आणि या जाहिरातीचं अवलोकन जर आपण केलं तर यामध्ये शिक्षण अधिकारी यांनी दिनांक 4/10/2024 ला खालील रिक्त पदे भरण्यास परवानगी दिलेली आहे. आणि ही रिक्त पदे दुसरी तिसरी कुठलीही नसून ती आहे शिक्षकेतरांची, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक, त्यांचं क्वालिफिकेशन आणि त्यांचं त्या ठिकाणी पदसंख्या या ठिकाणी दिलेली आहे. व पात्र इच्छुक उमेदवारांना प्रमाणपत्र व साक्षांकित प्रतीसह प्रत्यक्ष म्हणजे 8/10/2024 ला या लोकांना मुलाखतीत त्या ठिकाणी बोलावलं. म्हणजे आता स्वतंत्र GR ची आवश्यकता नाही हे तुमच्या या ठिकाणी लक्षात आलं असेल. तर मित्रांनो फक्त मग आता आपल्याला प्रश्न पडला असेल तर मग आम्ही कुठे थांबलो. बघा आपण जर विचार केला तर मित्रांनो सुरुवातीला जे पत्र निघालं होतं मी तुम्हाला कक्ष अधिकारी यांचं दाखवलं, त्यावेळेस पदोन्नतीची प्रक्रिया बऱ्याच संस्थांनी या ठिकाणी पूर्ण केली आहे. परंतु आता भरती प्रक्रिया आपल्याला करायची आहे. मागे मी तुम्हाला एक व्हिडिओ दिला होता की संच मान्यता आणि त्या संदर्भात या आकृती आपल्या शिक्षकेतर पद भरती संदर्भात इतर आवश्यक माहिती असा एक व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी मी दिला होता. तर बघा मित्रांनो, त्या व्हिडिओच्या अनुषंगाने जर आजही तुम्ही या ठिकाणी भरती सुरू करू शकता.
तर सगळ्यात पहिले आपल्याला संच मान्यता हा विषय, बहुतेक शाळांना संच मान्यता मिळाल्या असतील. विषय क्रमांक 2 आहे मित्रांनो रोस्टर, बिंदू नामावली जर आपली अद्ययावत असेल, बघा संच मान्यतेत पद रिक्त असतील आणि बिंदू नामावली जर आपण अद्ययावत असेल तर आपण काय करायला पाहिजे, तर जाहिरात मान्यतेसाठी मान्य शिक्षणाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव आपण नक्कीच सादर केला पाहिजे. मित्रांनो, हा प्रस्ताव सादर केल्यानंतर पुढील काय प्रतिक्रिया येतात त्यावेळेस आपण त्या संदर्भाने निर्णय या ठिकाणी घेऊ शकतो. ही होती मित्रांनो अपडेट की GR ची एवढी आवश्यकता नाही. आज रोजी जर या गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही या गोष्टीच्या अनुषंगानं पुढील कारवाई या ठिकाणी केली पाहिजे. राहिला प्रश्न मित्रांनो आता आचारसंहितेचा. जर आचारसंहिता जर लवकर लागली तर कदाचित ऑगस्ट किंवा पुढील म्हणजे इलेक्शन नंतरच या भरती होऊ शकतात, परंतु सध्या आपल्या आता संधी आहे. या गोष्टी तयार जर असतील तर नक्कीच तुम्ही पाठपुरावा करा व भरती प्रक्रिया पूर्ण तुम्ही या ठिकाणी करू शकता. चला भेटूया मित्रांनो पुन्हा नवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.